केळी खाणाऱ्यांनो थोडा वेळ काढून एकदा नक्की बघाच, यामुळे शरीरात काय काय घडते. केळी ही स्वस्त, सहज उपलब्ध आणि पोषण मूल्यांनी परिपूर्ण फळ आहे. केळीमध्ये भरपूर प्रमाणात ऊर्जा, जीवनसत्व, खनिजे आणि फायबर असतात. आरोग्यासाठी केळीचे फायदे खालीलप्रमाणे आहेत. एक, ऊर्जा वाढवते. केळी हे नैसर्गिक शर्करेचा उत्कृष्ट स्रोत आहे, ज्यामुळे ग्लुकोज, फ्रॅक्टोज आणि सुक्रोज असते. त्वरित ऊर्जा देण्यासाठी खेळाडू किंवा व्यायाम करणारे लोक केळी खातात. दोन, पचनसंस्था सुधारते. केळीमध्ये असलेल्या फायबरमुळे पचन सुधारते आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. पचन तंत्र सुदृढ ठेवण्यासाठी दररोज एक केळी खाणे उत्कृष्ट आहे. तीन, हृदयाचे आरोग्य सुधारते. केळीमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, जे रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. हृदयाशी संबंधित आजार टाळण्यासाठी केळी फायदेशीर ठरते. चार, रक्तदाब नियंत्रित करते. पोटॅशियममुळे रक्तदाब कमी होतो आणि सोडियमचे प्रमाण नियंत्रित ठेवले जाते, ज्यामुळे उच्च रक्तदाबाचे रुग्णांना फायदा होतो. पाच, हाडे मजबूत करते. केळीमध्ये कॅल्शियम शोषणास मदत करणारे घटक असतात, जे हाडांना मजबूत बनवतात. सहा, मेंदूचे कार्य सुधारते. केळीमधील पोटॅशियम आणि मॅग्नेशियम मेंदूचे कार्य चांगले राखते. विद्यार्थ्यांसाठी स्मरणशक्ती वाढविण्यासाठी केळी फायदेशीर ठरते. सात, नैराश्य आणि ताण कमी करते. केळीमध्ये ट्रिप्टोफॅन नावाचा अमिनो आम्ल असतो, जो सेरोटोनिनचे हॅप्पी हार्मोन्स उत्पादन वाढवतो. ताण आणि नैराश्य कमी करण्यासाठी केळी खाणे उपयुक्त आहे. आठ, वजन वाढविण्यासाठी उपयुक्त. कमी वजन असलेल्या लोकांनी केळी खाल्ल्यास आरोग्यदायी पद्धतीने वजन वाढू शकते. केळी आणि दुधाचा उपयोग वजन वाढविण्यासाठी केला जातो. नऊ, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. कमी कॅलरी आणि जास्त फायबर असल्यामुळे भूक कमी होते, त्यामुळे वजन कमी करण्यासाठीही केळी उपयुक्त आहे. दहा, किडनीचे आरोग्य सुधारते. पोटॅशियममुळे किडनीतील दगड निर्माण होण्याचा धोका कमी होतो आणि किडनी निरोगी राहते. अकरा, त्वचेचे आरोग्य सुधारते. केळीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी असतात, जे त्वचेचा पोत सुधारतात. केळीचा लगदा चेहऱ्यावर लावल्यास त्वचा चमकदार बनते. बारा, गॅस्ट्रिक समस्यावर उपाय. पचनतंत्रातील आम्लता कमी करून गॅस्ट्रिक समस्या कमी करण्यासाठी केळी उपयुक्त आहे. तेरा, रक्तातील हिमोग्लोबिन वाढवते. केळीमध्ये लोह असते, जे ॲनिमियाच्या रुग्णासाठी फायदेशीर आहे. चौदा, डोकेदुखी कमी करते. केळीत मॅग्नेशियम असल्यामुळे डोकेदुखी आणि मायग्रेन कमी करण्यासाठी केळी उपयुक्त ठरते. निष्कर्ष, केळी हे पूर्णतः पोषणमूल्य असलेले फळ असून ते शरीरासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. रोज आहारात केळीचा समावेश केल्यास संपूर्ण आरोग्य सुधारते. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ.